नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर तेजश्री प्रधान हिने सध्या प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेतली आहे, त्यामुळे त्या जागी नवीन मुक्ता एंट्री झाली आहे. तर या मुक्ताची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका गेल्या काही दिवसापासून चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे यामध्ये मुक्ता कोळी ही मुख्य व्यक्तिरेखा साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधानने काही दिवसापूर्वीच या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. छोट्या पडद्यावर तेजश्रीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आजवर तिने अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. त्यामुळे तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर तिचे अनेक चाहते नाराज झाले आहेत. आता तेजश्रीच्या ऐवजी प्रेमाची गोष्ट मालिकेत नव्या मुक्ताची एंट्री झालेली पाहायला मिळाली. मुक्तर मुक्ता कोळी हे पात्र मालिकेत आता स्वरदा ठिगळे साकारत आहे. लग्नानंतर या अभिनेत्रीने मालिका विश्वात पुनरागमन केले आहे. तसेच मुक्ताची रिप्लेसमेंट भूमिका स्वीकारण्यावर महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत स्वरदा काय म्हणत आहे ते पाहूया. स्वरदा म्हणत आहे की स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेनंतर प्रेमाची गोष्टच्या निमित्ताने काहीतरी नवीन आणि वेगळं करण्याची संधी मला मिळाली आहे. यापूर्वी राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत स्वरदा ठिगळे म्हणाली होती, आईची भूमिका मी पहिल्यांदाच ऑन स्क्रीनवर साकारत आहे, त्यामुळे नक्कीच धाकधूक होत आहे. पडद्यावर आईची भूमिका साकारणं ही खूपच मोठी गोष्ट आहे. मी याकडे एक चॅलेंज म्हणून बघते. स्टार प्रवाहाने मालिकावर विश्वास टाकला, यासाठी मी त्यांची खूप जास्त आभारी आहे. नवीन वर्ष, नवीन शो आणि त्या माझ्या खऱ्या आयुष्यात सुद्धा ही पहिली संक्रांत होती, त्यामुळे मला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे ही पात्र मी खूप छान पद्धतीने साकारेन असं ती सांगत आहे. तर प्रेक्षकांनो, नवीन मुक्ता तुम्हाला पाहायला आवडत आहे का आणि तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तेजश्री प्रधानला मिस करत आहात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.